जय जय रघुवीर समर्थ. श्री गणेश, शारदा आणि जगदीश स्वरूप सर्व श्रोत्यांना मीरा इनामदारचा नमस्कार. समर्थ करुणाष्टके आदरणीय संध्याताई कोल्हटकर यांनी लिहिलेल्या, गीतांजली प्रकाशनने प्रकाशित केलेल्या आणि सौ अनघा शहा यांनी तांत्रिक बाजू सांभाळलेल्या समर्थ रामदासांच्या करुणाष्टकावरील अभिवाचनाचा आज चोवीसावा भाग. शाश्वताचा निश्चयो अर्थात म्हणे माय बाबा या करुणाष्टकावरील विवेचन आज आपण ऐकणार आहोत. म्हणे माय बाबा म्हणे बाप बाबा, जना माझी दोघा जणा एक बाबा. म्हणे माय आई म्हणे बाप आई, जना माझी दोघा जणा एक आई. ऋषी बोलिले आपुलाले वधूला, महादेव तो बोलिला पार्वतीला. गुरु जाहले बाप भरतार कैसे, देहे अष्टही निरशता भ्रांती नासे. गुरु सेवकाला देहातीत दावी, गुरु लागी तो शिष्य माणूस भावी. चळेना ढळेना कदा कळेना, परब्रह्म ते पाहताही कळेना. देहातीत देह्यास लावून पाहे, तया कर्दमे संदेह वाढत आहे. विवेके करावा बरा तत्व झाडा, विचारेची नेमस्त होतो निवाडा. देहे मात्र तो एकला चालवितो, देहे मात्र तो एकला हालवितो. बहु बोलवी चालवी तो पाहतो, करी सर्व सांभाळ सेखी राहतो. चळो लागले ते कदाही तगेना, किती एक माईक काही जगेना. म्हणे दास विचार आधी पहावा, मनी निश्चयो शाश्वताचा रहावा. श्रीराम. शाश्वत म्हणजे काय, निश्चय म्हणजे काय, निरास म्हणजे काय, याचा आधी आपण विचार करू. शाश्वत म्हणजे नित्य टिकणारं. काल होतं, आज आहे, उद्याही असणार आहे, त्रिकाला बाधित आहे, अनंत आहे. हे जग आधी नव्हतं, आता आहे, प्रलयानंतर नसणार आहे. देह आधी नव्हता, आता आहे, पुढे नसणार आहे. असं बदलणारं सगळं अशाश्वत असतं, तर नित्य असणारं असतची असे शाश्वत असतं. त्याचा निश्चय करायचा, कारण निश्चय म्हणजे संशयरहित ज्ञान.
परमार्थात संशयामुळे घात होतो. हा निश्चय का करायचा? एकतर जग आणि देह मला खरे वाटतात पण नसतात हे कळण्यासाठी. दुसरं म्हणजे काय काय टिकणारं नाही हे कळण्यासाठी. तिसरं म्हणजे जग आणि देह अशा सर्व दृश्यांपासून अलिप्त होण्यासाठी. चौथं, वासनेमुळे जन्म होतो ती वासना समूळ नाहीशी होऊन निर्वासन होण्यासाठी. आणि पाचवं म्हणजे आत्मस्वरूप शाश्वत आहे ते कळण्यासाठी. आम्हाला निश्चय म्हणजे संशयरहित ज्ञान, ते प्राप्त होण्यासाठी शाश्वताचा निश्चय करायचा असतो. श्री समर्थांनी दासबोधाच्या पहिल्या दशकातच नित्याचा विचार मांडून त्याचा निश्चय करावा असं सांगितलेलं आहे. इथे तोच शाश्वताचा निश्चय करायला सांगतात. विश्वात दृश्य आणि अदृश्य असे दोन पदार्थ असतात. दृश्य पदार्थ जड असतात, त्याला लांबी रुंदी उंची असते, ते सगुण साकार असतात. तर अदृश्यात चंचल आणि निश्चल असे दोन पदार्थ असतात. म्हणजे दृश्यातील जड आणि अदृश्यातील चंचल दोन्ही पदार्थ माईक आहेत, म्हणून ते नश्वर अशाश्वत आहेत. परब्रह्म निश्चळ शाश्वत आहे. या शाश्वत अशाश्वताचा निर्णय करण्यासाठी सारासार आत्मानात्मविवेक लागतो. अनादि अनंत ब्रह्मांडात तसंच देहात एक शक्ती आतून बाहेरून चैतन्य रूपाने व्यापून असते, त्याला स्वयंप्रकाश अंतरात्मा म्हणतात. देहात राहून तो देह चालवतो, तो चंचल सगुण असतो. देहात्मयोगामुळे तो स्त्री पुरुष अशा अनंत भेदामध्ये अभेदाने राहतो. पण त्याही पलीकडे असणारं आत्मतत्व निराकार ब्रह्म निश्चळ आहे. ते दिसत नाही, जाणवत नाही, पण तरीही सर्व चराचर विश्वाचा आधार आहे. परमात्मा शाश्वत, निराकार, अपार, अनंत, व्यापक आहे. अनेकांमध्ये एकपणाने अभेद बुद्धीने व्यापून आहे. अभेद बुद्धीने ब्रह्मदर्शन होतं. त्या परमात्म स्वरूपाचं ज्ञान करून घेणं, मी तोच आहे हे प्रत्यक्ष अभेद बुद्धीने आणि अनुभूतीने जाणून घेणं हे परमार्थाचा प्राण आहे. त्यासाठी आधी त्या शाश्वत परब्रह्माचा निश्चय करावा लागतो. हेच या करुणाष्टकातून सांगितलेलं आहे.
पहिल्या दोन ओव्यांमध्ये श्री समर्थ सांगतात, सद्गुरू केल्यावर कोणी त्याला आई माऊली म्हणतात, कोणी पिता किंवा बाबा म्हणतात, कोणी पतीला, कोणी पित्याला, कोणी मातेला तर कोणी पुत्राला सद्गुरू करतात. कपिल मुनींना त्यांच्या मातेने तर पार्वतीने आपल्या पतीला शंकराला सद्गुरू केलं होतं. कन्या आपल्या ऋषी पित्याला सद्गुरू मानते. कक्षीवान ऋषींची कन्या घोषा. असे अनेक प्रकार असले तरी पण मुळात ते एक सद्गुरू तत्व असतं. गुरु जाहले बाप भरतार कैसे. जसं घरातली स्त्री कुणाची माता, कुणाची मावशी, कुणाची काकू असते, पण मुळात तिची स्वतःची ओळख असतेच. तसं वेगवेगळी नामाभिधानं असली तरी सद्गुरू हे तत्व एकच आहे. तसंच ब्रह्मांडात सुद्धा पंचमहाभूत आणि त्रिगुण मिळून झालेल्या अष्टधा प्रकृतीमुळे अनेकता निर्माण झालेली असली तरी त्यामागे एकच शाश्वत तत्व कार्यरत असतं, ज्याला आपण परब्रह्म म्हणतो. त्याच्या सत्तेनेच सर्व चालतं. प्रकृतीमुळे निर्माण होणारं दृश्य यदृष्टम तन्नष्टम या श्रुतिवचनाप्रमाणे नाश पावते. म्हणून जे सृष्टीस दिसे ते स्वरूप नव्हे. नऊ दोन आठ. पण ज्याच्या आधाराने प्रकृती हालचाल करते, घडामोडी करते, ते स्वरूप आहे. वस्तू दृश्या वेगळी असे, स्वानुभवे पाहता दिसे. नऊ दोन दहा. त्या वस्तूची अनुभूती घ्यायची असते. त्यासाठी त्या शाश्वताचा आधी निश्चय करावा लागतो. त्याचं संशयरहित ज्ञान शास्त्रग्रंथांच्या आधारे घ्यावं लागतं. नंतर गुरुप्रचिती आणि आत्मप्रचिती असा मार्ग आहे. म्हणून श्री समर्थ आपल्याला देहे अष्टहो निर्शता भ्रांती नासे असं सांगतात. अष्टधा प्रकृती तसेच अष्टदेहाचे म्हणजे पिंडाचे चार आणि ब्रह्मांडाचे चार देह, त्यांचं निरसन करावं लागतं. निरास करणं म्हणजे नष्ट करणं असं नाही. ते दिसत असून सुद्धा ते माझं नाही, शाश्वत नाही ही जाणीव निर्माण होणं आणि ती दृढ करणं त्याला निरास म्हणतात. उदाहरणार्थ पुरणपोळी आहे, उपवासाची खिचडी आहे, पण माझा उपवास आहे त्यामुळे पुरणपोळी असून ती माझ्यासाठी नाही हे मी मनापासून जाणणं, त्याची इच्छा न करणं, ते बाजूला सारणं हा पुरणपोळीचा निरास आहे. असो, अष्टदेह असणारच आहेत पण ते नश्वर आहेत हे जाणून ते विचाराने दूर करणं म्हणजे त्याचा निरास करणं आहे.
अर्थात हे सोपं नाही, कारण याचा निरास केल्यावर काहीच उरत नाही. जे उरतं ते परब्रह्म. स्थूल नव्हे सूक्ष्म नव्हे, काही एका सारिखे नव्हे, ज्ञानदृष्टी वीण नव्हे, समाधान श्रीराम. पिंड ब्रह्मांड निरास, मग ते ब्रह्म निराभास, येथून तेथे वरी अवकाश, भकास रूप श्रीराम. समर्थांनी दासबोधामध्ये वीस अकरा एकवीस आणि बावीस या ओव्यांमधून हे सांगितलंय. सद्गुरूंची नामरूपं अनेक असली तरी ते तत्व एकच असतं. सद्गुरू आपल्या सत्शिष्याला देहातीत करून ब्रह्मदर्शन करवतो, तेव्हाच तो स्वतः गुरुऋणातून थोडा मोकळा होतो. मातेच्या ऋणासारखंच सद्गुरूंचं ऋण कधीच फिटत नाही. हे खरं असलं तरी शिष्य तयार करून तो आपल्या सद्गुरूची परंपरा पुढे नेत असतो. शिष्याला देहातीत करण्याचं कौशल्य सद्गुरूंजवळ असतं. त्याचा देह तोच असला तरी त्याचं रूप वेगळं भासतं. अशा शिष्याचं बुद्धिरूपी विवेक हे मस्तक आहे, तर उत्कट वैराग्य हे संपूर्ण शरीर आणि शमदमादी षटसंपत्ती हे अवयव आहेत. सद्गुरू भक्ती हा प्राण आहे. असा हा शिष्य देही असून मग विदेही होतो. मनाचे श्लोक हेही करुणाष्टकेच होत असं समर्थ हृदय देव आदी अभ्यासकांनी म्हटलेलं आहे. चळेना ढळेना कदा कळेना, परब्रह्म ते पाहताही कळेना, हा या करुणाष्टकातील ओवीचरण मनाच्या श्लोकाशी साधर्म्य दाखवतो. आपल्या संस्कृतीने सगुणाच्या आधाराने निर्गुणाची पूजा सांगितली आहे. त्यासाठी पाषाण, काष्ठ, धातू वगैरे अनेक प्रकारच्या मूर्ती वापरल्या जातात. नाना देवांच्या नाना प्रतिमा, लोकपूजिती धरून प्रेमा, ज्याच्या प्रतिमा तो परमात्मा, कैसा आहे श्रीराम. अकरा नऊ सहा. तो थोरला देव कसा आहे याचं उत्तर समर्थ देत आहेत. मूर्तीपूजा म्हणजेच देव असं म्हणता येत नाही. त्या मूर्तीतील देवत्व, त्यामागचं तत्व पाहायचं असतं. पाषाणाचा देव केला, एके दिवसी भंगोन गेला, तेणे भक्त दुखावला, रडे पडे आक्रंदे. असे काही जण देव तुटला फुटला असं समजून दुःख करतात.
सहा सहा तेहतीस दासबोधामध्ये म्हटलंय समर्थांनी. तर काही जण भक्तांचा बुद्धिभेद करतात, त्यांना देवाचं स्वरूप कळलेलंच नाही. अभंग असणारा, असा अभंग असणारा थोरला देव कधीही भंग पावत नाही. ज्याला आकार नाही त्या निराकाराचा आकार नष्ट कसा होईल? श्री समर्थ सांगतात, धातू, पाषाण, माती, काष्ठ यामध्ये देव पाहू नकोस. ते फक्त सगुणाचं आलंबन आहे. त्याच्या मागचं तत्व पहा, त्याचा विचार कर. साधनेमध्ये विवेक विचार अत्यंत महत्त्वाचा असून या मायेच्या नामरूप वैविध्याच्या कर्दमामध्ये फसू नकोस. एकदा माणूस या चिखलात रुतत गेला तर बाहेर येणं अवघड होतं. परमात्मा निर्गुण आहे तर हे दृश्य पंचभूतात्मक जग तसंच देह सगुण आहे. सगुण निर्गुण असा हा कर्दम आहे. चिखलातून पाणी आणि माती वेगळं काढणं अवघड असतं, तसं माया आणि ब्रह्म यातून मायेला बाहेर काढणं अवघड आहे. त्या मायेला विवेकाने दूर सारून तिचा निरास कर. साधना, आत्मानात्म विवेक <clears throat> यांच्या साहाय्याने खऱ्या देवाचा शोध घे, जो आपल्या आतच आहे. त्यासाठी देह ज्या ब्याऐंशी तत्वांनी तयार झालाय त्याचा निरास कर. विवेकाने देहाचा शोध घेतला तर देह हा ब्याऐंशी तत्वांचे गाठोडे आहे हे लक्षात येतं आणि ते आत्मतत्व म्हणजे मी आहे हे प्रत्ययास येतं. असं सांगून श्री समर्थ ती तत्व, ते मन, बुद्धी, शरीर म्हणजे मी नाही, मी आत्मतत्व आहे ही धारणा तयार करायला सांगत आहेत. तत्वझाडा निशेष होता तेथे निमाली देह अहंता, निर्गुण ब्रह्मी ऐक्यता विवेके झाली. सहा तीन एकवीस. देहबुद्धीमुळे आपण देह अहंतेला महत्त्व देतो. विवेकाने देहाकडे पाहिलं असता ती अहंता नष्ट होते. अहंता वाढली तर अहंकार निर्माण होतो, तो परमार्थाला घातक असतो. म्हणून ती अहंता दूर करणं श्रेयस असतं. आपल्याला असं वाटतं की मी आहे, मी करते, मला समजतं, पण आपल्या लक्षात येत नाही की माझ्या आत असलेलं ते आत्मतत्व जीवात्मा होऊन, हे शरीर शिवात्मा होऊन, विश्व आणि परमात्मा होऊन ब्रह्मांड चालवतं.
तरीही निर्मळात्मा असं हे व्यापक तत्व आहे. बहु बोलवी चालवी तो पाहतो, करी सर्व सांभाळ सेखी राहतो. <clears throat> हा जीवात्मा आहे म्हणून आपल्यात चैतन्य आहे, अन्यथा आपण प्रेतवत असतो. अंतरात्म्याने देहात प्रवेश केला, त्याचा देहाशी संबंध आला देहात्मयोगामुळे की देह तादात्म्यामुळे देहाचे सुख दुःख हे भोगावंच लागतं. तोच सद्गुरु कृपेने आत्मबोधाने शुद्ध अंतरात्मा होतो. तोच सद्गुरु कृपेने आणि आत्मबोधाने शुद्ध अंतरात्मा होतो. म्हणून चंचल अशाश्वत ते सर्व नष्ट होणारं असून शाश्वत असं ते तत्वच नित्य असतं. अशा नित्य शाश्वत अंतरात्म्याचा शोध घेतला पाहिजे, ज्यामुळे विपरीत दर्शन देणाऱ्या मायेचा निरास आणि अज्ञान नष्ट होऊन शाश्वत तत्वाचा बोध होईल. आधी सांगितल्याप्रमाणे शाश्वताचा निश्चय म्हणजे त्या तत्वाचं संशयरहित ज्ञान प्राप्त झालं की जग आणि देह यापासून अलिप्तता, ते दोन्ही मिथ्या आहेत हे ज्ञान आणि वृत्ती निर्वासन होईल. म्हणून मना निश्चयो शाश्वताचा करावा. श्रोते हो, मायेच्या नामरूप वैविध्याच्या कर्दमामध्ये फसू नये म्हणून समर्थांनी कळकळीने केलेला उपदेश संध्याताई तितक्याच तळमळीने समजावून सांगत आहेत. त्याचं मनन करण्यासाठी आज इथेच थांबू आणि पुढच्या भागात पुन्हा भेटू. जय जय रघुवीर समर्थ.